एन एस सिक्स्टी सिक्स महामार्ग बॉम्बे टू गोवा गोवा टू बॉम्बे हो महामार्ग आणि ते प्रत्येक ठिकाणी गाव असतात गाव असल्या कारणान हे बोर्ड असे असतात म्हणतो हा तुम्हाला दाखवून येला जे पेडणे तालुको जो असा पेडणे तालुको ह्या ठिकाणी सर्व जो रस्तो असा एन एस सिक्स्टी सिक्स हो रस्तो दवरलेलो असा आणि ह्या रस्त्या वेल्या वमकां दाखवता कसे घेते हे तालुक्यात वयतलो ज्या पेडणे बाजारपेठ ह्या ठिकाणी वततो केरी हरंबल वगैरे ह्या सिटी जाय आणि ह्या ठिकाणी सर्व्हिस रोड जो आशा। तो पेडण्याच्या पत्रा देवी वतो नमस्कार आओ आओ पे हा सूर्यकांत चोडकर हा सध्या मालपे पेडणे ह्या ठिकाणी तुमका दाखव येला जो एन एस सिक्स्टी सिक्स तो एन एस सिक्स्टी सिक्साक पेडणे तालुको जो बाजारपेठ आहात ते बाजारपेठेत जाल्यार तेंच्यांनी सर्वीस रोड दौरलेला आसा सर्वीस रोड दुशी नी पुढे तुम्हाला दाखता कसे घे तें हो जो सर्वीस रोड दवरला फाटल्यान एक बोर्ड असा तो तुमकां आता दाखयला तो बोर्ड असा तो हाली आम्ही आवाज करून करून बोर्ड लायलो त्याच्या पहिली आम्ही पुनवेच्या टायमार जी पुन्हा जाता व्हडली हांगासर उत्सव जाता त्या ठिकाणी हांगासर जो लोक जे पेडणे जे देवस्थान जे देवचे कार्य भगवती असो भगवती देवी असो रवणा असो कृतनाथ असो जे देवाक पाया पडून येतात ते शोधताले हंगा पेडणे तालुका बाजारपेठ आणि देवस्थान जे आहात ते लोक शोधून शोधून हा पुढे वयताले कारण किती बोर्ड नसलो आता सोदता हो बोर्ड जो असा बोर्ड लाईल असा भायर जे फुडे सर्विस रोड असा बाजारपेठेतल्या समजा थंच्या पत्रा सर्व्हिस रोड कसो किती आहात तो तुमकां दाखयता हो आता सर्वीस रोड तुमकां दाखोवंक सोदता एक खड्डे हे एक एक खड्डे हो हो। पंदरा अगोष, पंदरा अगोष ते पळ शकता पहिलीचं खड्डो आणि आताचं खड्डो आज पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्टा सी एम येतात म्हणून ते खड्डे जे खड्डे बुजयले पावसान भरपूर प्रमाणात उदक साचलेले खड्डे का नसले आणि बरेचसे लोक ह पडलेले असा फॅमिली असा भरगे सकट पडलेली असा ते त्यांना दुःख सुख दुःख काय नाम येतात त्यांना खड्डे बुजलेले वयतात पळ्या हे गाडयो टर्न मारून वयतात हे गाडयो टन मारून वयतात तुम्हाला सकल बोर्ड दिसलो बोर्ड असा काय ना मरे आता हे हा माती घालून बंद केल्या जवळ पंधरा एक दिस झाले हवे चौकशी पंधरा दिस झाले दिसना की बोर्ड लावून जाय असं काम बंद आहर काम चालू सर सर्विस रोड हां सर आता तुम्ही खेल्या उघड्या हा आता तुम्ही खता हा आता ह्या आता सर्व्हिस रोडातल्या तुम्ही येले हेच्या पहिली तुमका बोर्ड दिसलो खसलो आता तुम्ही टर्न कियाक लागून मारतात आता हो पुढे येईन रस्ता क्लोज आम्ही समजायला पहिली वाट असा म्हणून पाहिजे आम्ही ज्यांना येईल नव्हतो त्यांना असा म्हणून समजायचं पण आता त्याच इथून आम्ही रुटान येईल सर्व्हिस रोडान तच जाऊ पाहिजे म्हटलं जाय ना ते बोर्ड लाग म्हणून प्रॉब्लेम झाला तुम्हाला दिसा दिसना बोर्ड पहिली लावून जाय म्हणून लोक हांगासरले व्हडलेले गाडी टर्न मारून वयता तसे आता मला ही सरकारी गाडी दिसता त्या विचारता येतात का थँक्यू

आप किधर से आए अभी एक सांग आता हंगा सर जो बंद केल्लो आसा सकल तुमका बोर्ड दिसलो की बंद आसा म्हणून असे की कायत ना आता तुका दिसना की हंगा सर आता काम चालू आसा की कि कसले किदे जाय आसा जाले ते रस्ते म्हणजे कोणी गडबडून उपकारना की रस्तो बंद असलो परत रिटर्न जाऊं का उपकारना तेका लागून बोर्ड जाय रिफ्लेक्शन बोर्ड की बॅरिकेड जाय असे दिसना तुका का, ना का ना। तू बोर्ड ना म्हणून सर्विस रोड चालू असा म्हणून तू येथे जी एव्हियरची कामं असतात जी काँन्ट्रेक्ट का, कॉन्ट्रॅक्ट दिल्ले असा ते शिकल्या सवल्यार दिले असा की अनपढ लोकांक दिले म्हणजे ज्याच्याकडे पैसे आहात भरपूर त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिले असे दिसना तसेच झाल्या पण प्रत्येक ठिकाणी रस्तो जो असा दोन एमविर कामं केले असतात फुटाळे आसा आहेत आनी आणि किती आसा जे गोवोरमेंटान काम दिल्लें आसा गोव्हर्मेंटा फायदो असा म्हणून दिल्ले असा असे दिस आं कमिशन मेळटा म्हणून दिल्लें असा आं मग हे आता पळय दुसरी गाडी थँक्यू सर तुमचे नाव कशें पुष्पक शिरोडकर पुष्पक शिरोडकर थँक्यू हे आता गाडयो टर्न मारून वयतात पळया व्हडल्यो व्हडल्यो विचार करा हे मूर्ख मनशा जे कॉन्ट्रॅक्टर आहात मूर्ख जे आसात त्यांना कांत पडले ना